वडज व डिंभा धरणाच्या कालव्याचे अस्तरीकरण पूर्णपणे निखळले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी झिरपून बाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान होत आहे. जलसंपदा विभागाने या संदर्भामध्ये योग्य दखल घेण्याची गरज आहे. जलसंपदा विभागाच्या नारायणगाव कार्यालयाजवळ वडज धरणाच्या कालव्याचे अस्तरीकरण मोठ्या प्रमाणात निखळलेले आहे. त्याचबरोबर डिंभा धरणाच्या कालव्याचे अस्तरीकरण सगळीकडेच पूर्णपणे निखळलेले असल्यामुळे पाण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये लिकेजेस वाढलेले आहेत. जलसंपदा विभाग आणि सरकारने या संदर्भामध्ये गांभीर्याने लक्ष घालून तात्काळ अस्तरीकरण पुन्हा व्यवस्थित केलं नाही तर उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नुकसान अधिक प्रमाणात होऊ शकतं आणि पूर्व भागामध्ये पाणी पोचण्यास विलंब होऊ शकेल. त्यामुळे जलसंपदा विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशी अपेक्षा. Bureau report, VIGHNAHAR TIMES, Wadaj.